नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांचे दोन हजार अठरा पासूनचे सरसकट कर्ज माफ या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, शेतकऱ्यांची कर्जमाफी दोन हजार चोवीस. राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हा एक महत्त्वाचा विषय बनला आहे. काँग्रेस सरकारने सत्तेत येताच शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. तर मंडळी, कर्जमाफीची सद्यस्थिती जाणून घ्या. आतापर्यंत सुमारे अठरा लाख शेतकऱ्यांचे कर्ज दोन टप्प्यांमध्ये माफ करण्यात आले आहे. तर पहिल्या टप्प्यात एक लाख रुपयांपर्यंतचे कर्ज माफ करण्यात आले, तर दुसऱ्या टप्प्यात एक पॉईंट पन्नास लाख रुपयांपर्यंतचे कर्ज माफ करण्यात आले. तर सरकारने या कर्जमाफीसाठी एकूण बारा हजार दोनशे शहाण्णव कोटी रुपये खर्च केले आहेत. तर मंडळी, कर्जमाफीचे टप्पे आणि अंमलबजावणी जाणून घ्या. तर पहिला टप्पा अठरा जुलै रोजी सुरू झाला. एक लाख रुपयांपर्यंतचे कर्ज माफ करण्यात आले. या टप्प्यासाठी सहा हजार अठ्ठ्याण्णव कोटी रुपये खर्च करण्यात आले. तर दुसरा टप्पा तीस जुलै रोजी सुरू झाला. एक पॉईंट पन्नास लाख रुपयांपर्यंतचे कर्ज माफ करण्यात आले. या टप्प्यासाठी सहा हजार एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये खर्च करण्यात आले. तर तिसरा टप्पा पंधरा ऑगस्ट नंतर सुरू होण्याची शक्यता आहे. तर त्यामध्ये दोन लाख रुपयांपर्यंतचे कर्ज माफ करण्याचे उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, आव्हाने आणि तक्रारी सुद्धा जाणून घ्या. काही पात्र शेतकऱ्यांना अद्याप कर्जमाफीचा लाभ मिळाला नसल्याच्या तक्रारी आहेत. शेतकरी स्थानिक कृषी अधिकारी आणि बँकांकडे वारंवार जात आहेत. कर्जमाफीच्या यादीत नाव नसल्याच्या तक्रारी काही शेतकऱ्यांकडून येत आहेत. तर मित्रांनो, यासाठी या वेबसाईटवर जाऊन शेतकरी आपले माहिती तपासू शकतात. तर त्यामध्ये कोणत्याही त्रुटी आढळल्यास स्थानिक कृषी विस्तार अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर मित्रांनो, सरकार कर्जमाफीच्या प्रक्रियेला गती देण्यासाठी प्रयत्नशील आहे. पंधरा ऑगस्ट पूर्वी घेतलेले दोन लाख रुपयांपर्यंतचे कर्ज माफ करण्याचे उद्दिष्ट आहे. तर सरकार नियमितपणे कर्जमाफीच्या प्रगतीबद्दल माहिती देत आहे. तर मित्रांनो, बारा ऑगस्ट नंतर पुढील कर्जमाफीची यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. तर कर्जमाफी व्यतिरिक्त सरकारने शेतकरी आणि सामान्य नागरिकांसाठी अनेक कल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत. तर त्या कोणत्या आहेत थोडक्यात जाणून घ्या. महिलांसाठी मोफत बस प्रवास, आरोग्यश्री योजनेची मर्यादा पाच लाखांवरून दहा लाख रुपयांपर्यंत वाढवली आहे. तर दोनशे युनिट पर्यंत मोफत वीज बिल योजना, तर पात्र नागरिकांना पाचशे रुपयांत गॅस सिलेंडर, तर शेतकऱ्यांना सहा पिकांसाठी हमी भाव, तर सर्व पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळावा यासाठी प्रयत्न. कर्जमाफी प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम व्हावी यासाठी प्रयत्न. शेतकऱ्यांच्या तक्रारीचे त्वरित निराकरण व्हावे यासाठी प्रयत्न. दीर्घकालीन शेती विकासासाठी योजना आखल्या जाव्यात यासाठी प्रयत्न. तर मंडळी, शेतकरी कर्जमाफी योजना हा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. सरकार या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्नशील आहे, मात्र अद्यापही काही आव्हाने उरली आहेत. तर सर्व शेतकऱ्यांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचवणे, प्रक्रियेत पारदर्शकता आणणे आणि तक्रारीचे निराकरण करणे या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.